दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
ही संधी जी मला मिळाली आहे ती आपल्या सत्तेची संधी नसून सेवेची संधी आहे. तरी मला आपल्या श्रीनगर व शादनगर नगरवासियांना एवढं सांगायचं आहे की येत्या वीस तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून आपण आम्हाला तिन्ही उमेदवारांना आपल्या स सेवेची संधी द्यावी व प्रचंड बहुमताने विजय करावा, हीच आपली सगळ्यांना नम्र विनंती असेल व आपले उर्वरित कामं जे काही राहिले असतील त्या स- त्याची पण स- काम करण्याची संधी द्यावी, ही नम्र विनंती.
प्रभाग क्रमांक पाच मधून कमळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. भारतीय जनता पक्ष व कोल्हे परिवाराने मला जी संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा ऋणी आहे आणि आपला परिवार प्रभागाचा विकासाकरता मी कटिबद्ध राहील आणि वीस तारखेला मला भरभरून मते द्यावी ही विनंती. मी आपल्या प्रभागातील सर्व उमेदवार मतदारांना विनंती करतो की आपले तिन्ही बहुमूल्य मत हे कमळाला देण्यात यावे. श्री संधान साहेब, वैशालीताई वाजे आणि संतोष शिंदे.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.